इकडे चार पाच बाय सांगेल होते ना, तर येतं ते एक नाही वावरामध्ये. काय मला या माणसाचा अंदाजच कळत नाही बाई, काय आहे आणि काय नाही. तर मला म्हणलं चार बाय लावले म्हणे आज. ती मंदी म्हणे, मंदीची मैत्रीण आहे, ठकी आहे. बाया बी असे लावले ना, त्यांना फक्त पैसे लागते, कामा संगत काही घेणं देणंच नाही. मला सांगितलं असतं मी गावातून बाया सांगितल्या असत्या. यांच्या भरोश्यावर राहणंच काही खरं नाही. काय करा गड्या आता? आज आहे ना, जाऊ दे आजचे दिवस वाट पाहते एक घंटाभर, अजून त्यांचे आले तर ठीक आहे, नाही तर मग काय करते, गावात जाऊन बाहेर सांगते उद्या. 100 रुपये शिल्लक गेले चालेल म्हणून, पण एका दिवसात एवढं नेंदून द्या आणि मग त्यातलं बी गवत काढून द्या असं सांगते. बायाच नाही भेट राहिलं तर काय करणार तरी याच्यावर काय करायचं?
कोणाला बोलू राहिले?
काय भाऊजी आज इकडं कुठं रस्ता चुकले?
या ना इकडे ना बाहेर.
हा.
काही चाललो होतो मळ्यामध्ये.
कुठं? मळ्यात?
हा.
हा का? अहो, बाय आहे का तुमच्याकडे काही?
तेच पाहायला आलतो. बाय येणार होते दोन तीन दिवस लय थापे देऊ राहिले ते.
अहो आज आम्हाला तसंच झालं.
हा.
मानावर म्हणे चार बाया लावल्या म्हणे कामाला, नाही तर एक बी नाही.
मीच तुमच्याकडे पाहायला आलतो.
काय?
बाय असले मोकळ्या तर जाऊ बा घेऊन.
अहो मोकळे म्हणजे आलेच नाही वावरामध्ये. 50 रुपये शिल्लक दिले तरी दुसरीकडे 250 ना, मानावर म्हणे 300 घ्या पण या म्हणे.
हा. अहो मी 400 रुपये द्यायला तयार आहे.
हा.
मग
मग त्याच्यामुळे असं चढावर वाढ आहे ना, त्याच्यामुळे बाया भेटा.
अहो लोक काही करू राहिले, मग आता आपल्याला बी द्यावाच लागणार आहे ना वाढवून.
ते असं झालं ना, आता काय करू बाई, मला तर लई पंचायत झाली, पण किती गवत झालं.
अहो तुमचं तरी बरं आहे.
बरं नाही, नंतर सांगता नाही ते गवत मोठं.
हे काय आहे ना, कुठं दिसू राहिले एवढं गवत?
येतं नाही ना बारीक बारीक.
आमचा आहे ना माल कमी आणि गवत जादा.
हम्म. हा का?
आणि मग 400 रुपयाने देऊ तर काय करू?
तरी बाया भेटा.
तरी बाय भेटा.
अहो गावात जायचं, गाडी भरून बाया आणायच्या.
हा.
मग गावात किती का बाया येत्या?
कायच्या गावात भेटले असते, तुमच्याकडे काय आलं?
तुम्हाला लागत आहे अशा रानातल्या मंदी ती.
चला ना इकडं थोडं बोलायचं होतं.
काय माय सांग.
हा.
काय हो?
इकडं ना काही आजूबाजू लोक आहे.
बोला ना बोला, काही अडचण नाही ना.
यास नाही नाही, असं कडे कडून जाऊन थोडं.
अहो तुम्ही मला सांगा काय अडचण आहे, पैसे लागते का?
तसं नाही यार, बोलायचं होतं प्रायव्हेट.
प्रायव्हेट म्हणजे?
प्रायव्हेट असं लय दिवसाचं मनात आहे.
हं.
पण मग बोलू का नको, बोलू का नको. आज जरा तुम्ही एकटं दिसलं म्हणून जरी हिंमतच करतो.
एकटे दिसले म्हणून?
हा.
अहो मी एकटे म्हणजे एकटे नाही, मानावर त्या तिकडे जायले.
अहो पण तुमच्या जवळ नाही ना बोला ऐकायला.
हा तेवढं आहे.
हा.
बरं काय काम होतं मला सांगा ना.
ते जमेन का आपलं?
काय?
तुम्हाला ते मागं चिठ्ठी नव्हती दिली का?
ती तुम्ही दिली होती का?
हा.
तुम्ही दिली होती?
मग आणि तुम्ही म्हणे मला उत्तर द्यायचं तर निरोप दिला तर मला लिहिता येत नाही, वाचता येत नाही.
अहो मग आता मी शिकेल नाही ना, पहिले दुसरी आणि तिसरी शिकायची.
आणि त्याच्यावर नाव टाकेल नव्हतं का?
हा ना, मग तेच तर कळलं नाही कोण दिली.
मग ते कोणाच्या हाती पडलं, मग प्रॉब्लेम येतो ना.
आपण बरं झालं ना, मानावर जर वाचले असते किती मार खावा लागला असता मला मग.
हा ना. मला मधला माणूस म्हणे की तयार आहे म्हणे, पण मग तुम्हाला स्वतः बोलावं लागणार.
हो तयार गियार काही नाही, म्हणजे असं काय चिठ्ठीवर बाया पुढे
म्हणजे असं चेहऱ्यावरून अंदाज वाटला म्हणे.
चेहऱ्यावर म्हणजे?
ते वाचून दाखवत होते ना तुम्हाला.
अहो तुला काय येत होतं वाचता, ते काहीचे काही म्हणत होते त्याच्यात, तुला पैसे देतो आणि तुला घर बांधून देतो आणि असं म्हणत होता.
काय? अहो जे लिहिल तेच वाचलं, मधला माणूस काय आलं मानानं बोलन काही.
मग तुम्ही असं लिहिलं होतं का?
मग का आपलं जर काम झालं बा, हा म्हणले तर मग जे पाहिजे ते देई.
काय? हा का?
दाग दागिने काय पैसे अडके फिरायला गोव्याला हॉटेलमध्ये जेवण खावण लॉजवर, म्हणजे असं फिरायला जाते ना लोक.
हा हा. लॉजर? लॉजवर थोडी जाते, गोव्याला जाते, इकडं कुठं जाते
अहो मग फिरायला गेलं राहायला हॉटेल म्हणजेच लॉज राहते. राहायची सोय काय कुठं राहते, रोडवर राहते लोक.
म्हणजे? अहो असं नसतं, कुठं जर देवाला गेलो तर देवाच्या ठिकाणी थांबायचं.
मग ते आलं.
मग
आता आपण दोघं जर समजा लफडेवाले फिरायला गेले असं कुठं लॉजवरच जावं लागतं आपलं.
कोणाचं लफडं आहे? कोण म्हणलं तुम्हाला?
नाही नाही हा म्हणलं तर
मग तुम्ही डायरेक्ट म्हणून राहिले का आपलं लफडं आहे?
तुम्ही चिठ्ठी दिली तर तो तर म्हणे, म्हणून तर डायरेक्ट आलो मी बोलायला.
नाही हो भाऊजी, असं थोडी काही विचारपूस करून द्या जा.
तुम्ही चला ना तिकडे, चला ना थोडं.
नाही हो.
अहो चला ना अडून बी.
हो तुम्ही असं कसं डायरेक्ट बोलता?
ते जर तुमचा बाबा आला ना मला लई भीती वाटत पाय इकडं पाठीन.
ते माणूस आहेच तसं मग.
चला ना इकडं, काय अडचण तुम्हाला, थोडं चला ना मध्ये.
अहो, काय नाही, तिकडे येऊन काय करताय?
अहो बस थोडं बसून बोलू ना, डिस्कस करू ना. तुम्हाला थोडं थोडं समजून सांगू तुम्ही, चला.
डिस्कस काय मोठी डील आहे का काय ती? समजून सांगायचं काही नाही, पण मी काही तसं काही करणार नाही.
कस काय?
हा
अहो वहिनी तुम्ही काही गोष्टी समजून घ्या जा.
कसं समजून घ्यायचं सांगा बरं तुम्ही.
कस काय?
अहो येतच ना भाऊजी, आता
अहो इकडे आलो तुम्ही वहिनी.
तुम्हाला असं पाचट्यातच लागत.
पहा आता इथं कोणी आपलं पाहणार आहे.
हा ना, नाही तर कोणी.
बसा.
बोला बरं पटापट. काय
मग तुमचं काय म्हणणं?
म्हणजे? आम्ही काही म्हणलेच नाही.
अहो मी तो प्रेम करतो असं लिहिलं होतं, त्याने वाचलं का? का तुमचं 6 महिन्यापासून तुमच्या गल्लीत चक्रा आणतो, तुम्ही पाहते बिन हसत्या बिन कधी मध्ये बोलत्या बिन.
अहो मी पाहते ना असं, त्याचा अर्थ असा नाही, माझा स्वभाव तसा आहे.
मग तुम्ही इकडे आणा, लय लांब बसले.
बरी मी लांबच, माझा स्वभाव तसा आहे का मी हसून बोलते कोणाला पण. मग तुम्ही लगे लफडेच करायचे का
चाल मग आम्ही चक्रातच आलो मग हसून बोलते म्हणले.
म्हणजे?
आम्हाला वाटलं बुवा दरवाज्यातून हसले तर मग जमन बुवा असं.
नाही हो भाऊजी, काही येड झाले का तुम्ही?
बरं जाऊ, तुमची काय अपेक्षा आहे मला सांग.
कायची अपेक्षा
तुम्हाला असं काय देऊ का तुम्ही आम्हाला?
द्याय घ्यायचं नाही काही, पण मग कसं राहतं, लोक नाव ठेवते चांगलं.
तुम्हाला आवडत नाही का मग प्रेम?
काय
नाही आवडत मग?
प्रेम? प्रेम मी फक्त माझ्या नवऱ्यावरच करते.
हो पण मग आमच्यावर पण करा ना.
तुमच्यावर कसं प्रेम करणार आहे बाई, मला नाही माहिती असं कसं आहे.
मग पैसे देतो मग करा.
पैसे देऊन प्रेम भेटत का?
मग आपल्या गावात किती लफडे यायचे.
तुम्हाला माहित नाही, तुम्ही घराच्या बाहेरच निघत नाही वहिनी.
सगळ्यात जास्त तुमचेच लफडे गावामध्ये.
कोण म्हणे?
अहो, कोण म्हणजे काय, आणि ती मागं ती मंदी म्हणे तुमची लय म्हणे तुला बंगला देतो, तुला घर देतो.
ते सांगितलं काय तुम्हाला?
आणि मग सारे गावात सांगितलं तिनं.
नाही हो, काही सांगत बदनाम करते लोक मला.
बरं
पैसे असले का असंच करते लोक.
बरं.
त्यांना पैसे नाही दिले का मग ते काही म्हणते.
हा का? मग तसं काय नव्हतं.
आता मी नाही, मी तुम्हाला होऊन देऊ राहिलो ना.
हा हा.
ते काय मी त्यांना लेटर दिलं का मला आवड आहे असं काही नाही ना.
नाही.
त्यांनी सांगितलं का असं काही?
नाही.
ते म्हणे ऊस नाही द्या, आणि नाही दिले मग काय घ्यात त्यांचं.
हा, ऊस नाही कायचं, कोणी कोणाला काही देते, ते एक रुपया देत नाही आणि तुम्ही एवढं मोठं घर देऊ राहिले.
हा, मी तुम्हाला काहून देऊ राहिलो, तुम्ही आवड आहे बा, आपलं सेटिंग जमून घेऊ असं दोघाचं
शूटिंग. हा हा. म्हणजे बोलू नका.
गपचित करू ना, कोणाला माहीत नाही होऊन द्यायचं.
हा, पण मग आता माझे पोरं मोठे झाले, बरोबर नाही वाटत.
हा बाय, तुमचा माळा आणि माझा माळा शेजारी का आपण या आता एखाद्या वेळेस तुमचा नवरा नसला का, माझी बायको नसली का, या अजून मक्कात भेटायचो काही नाही तर मग हे आपलं पत्र टाकी.
हा. हम्म. म्हणजे आमच्या घरी नाही येणार ना तुम्ही?
नाही नाही, घरी नाही.
काही नाही.
घरी जर माहीत झालं तर तुमचं मग अवघड होईल ना, दोघाच्या प्रपंच जातील ना.
अहो, तेच ना मग तुम्हाला माहिती आहे मानावर कसं लय खडूस आहे तो.
हा. तुम्हाला काय देऊ? सोन्याची चेन करू?
सोन्याची गळ्यातली.
हा, मग बारीक का अंगठी करायची
हा बाई, मला लय दिवसाची हौस होती हो. नाही नाही, मला चेनच करा.
चेन ना?
हा, आता सोन्याला किती भाव आहे?
मग आता आहे ना तुम्ही, म्हणजे मान्य आहे तुम्हाला?
काय विचार करेन ना मी घरी जाऊन.
नाही हो, एवढा कोणाला टाईम आहे?
नाही.
तसं नसतं. आजच काय करायचं ते एक झटका मारूनच घेऊ आज.
हा,
मग परत तुमचा नवरा आला महिना महिना इथं हालत नाही तो वावरतून.
मग तुम्ही काय म्हणले आता?
एक झटका मारून घेऊ ना.
हो, असं का बोल राहिले भाऊजी? कोण ऐकलं काय म्हणून?
काय म्हणायचं आता, तुम्ही राजी मी राजी, मी पैसे देणार.
हो, राजी तर आहे पण मग आता टाइम नाही ना असा.
अहो आता अंधार पडला म्हणूनच आता लोक आहे ना चालले घरी जनावरं घेऊन. कोणी काय का.
हा, ते कोणतरी पाहिलं म्हणून ते ज्याने मग जाऊन झटका मार.
अहो एवढे मोठे मक्का आहे, 5-10 मिनिटात काम होईल आपलं. जाय एक झटका मारून तो आपण लगेच. तुम्ही मोकळे मी मोकळे. मग मला लगेच सोनाराकडे जाऊन चेन करून उद्या उद्या परत झटका मारायला येईन मग.
हा का?
चेनच घेऊन येतो ना उद्या. हा माहीत असतं तर आजच सोबत घेऊन आलो असतो ना.
हा खरं.
हम्म?
नाही मग एक काम कर ना, उद्या घेऊनच या मग पाहू आपण काय असं.
नाही ना, आज तुम्ही लयच भारी दिसू राहिले रोजच्या पेक्षा.
हो, काय झालं माहिती का भाऊजी, मानावर म्हणे तुला फिरायला नेतो, तुला हॉटेलमध्ये जेवायला नेतो म्हणे, अजून आलाच नाही.
हम्म. तुम्ही येतो मोठं टेन्शन घेऊच नका हो.
हम्म.
मी सारं करतो तुमचं, फिरितो, कपडे, साड्या, दाग दागिने पूर्ण लगे.
हॉटेलमध्ये जेवायला नेशील का?
तुम्हाला तुम्ही जावा माणसानं फक्त फोन करायचा, लगे बाहेरच्या बाहेर लगे फिरून यायचं.
नाही, हॉटेलचं तोंडच नाही पाहिलं अजून. हा का? हा हा.
परत माळात आणून सोडायचं ना तुम्हाला.
मग कस बरं, मग चेन केवढीच करशाल?
एक तोळ्याची.
एक तोळ्याची?
मग
बाप, 1 लाखची?
मग त्याला काय होतं? अहो 1 लाख आहेत नॉर्मल सुरुवात आहे. आज ते पण पाहिल्या झटक्याची ती.
म्हणजे 1 लाख देऊन मारलं झटका असं होईल बाई ते.
हा.
नको बाई, मला नको असं.
मग कसं? अहो प्रेम आहे, झटक्याची नाही ती. हे बघ आपलं प्रेम म्हणून द्यायचं एक निशाण आहे तुमच्या गळ्यात.
हा, असं असेल तर मग आहे, पण मग असं पैसे देऊन हे देऊन.
हा हा. हे म्हणजे आपलं एक आवड म्हणून.
हा हा हा, चल चल, पाहते, तुम्ही बसून राहा.
हा चालत का मग? पहा बरं उठून कोणी आहेत काय. हा पा.
दिसत तर नाही, माझ्या नवऱ्याचंच नाही सांगतो तर ते बी काय एकदा गेलं गेलं नाही काय बा नाही ते बाहेर गेला का बाहेरच राहतं, घरी येतच नाही.
हा चालायचं मग.
हा चल, पटकन आवरा बरं का पण.
असं जाऊन असं येऊ.
हा, हे इथं जो मध्ये.
हा बरं का. चल चल चल.
हा भाऊजी, तुम्ही खरंच तुम्ही मला पण लय आवडत होते हो, पण मी सांगितलंच नाही तुम्हाला कधी.
हा इकडे. हा ना, बरं झालं मग.
मला माहित नव्हतं तुम्ही एवढे पैसे वाले.
हा ना,
हा ना,
बस लवकर काय. हे बस.
इथंच का?
हा लवकर दम निघा ना आता तुम्ही आहे म्हणल्यावर. हम्म.
या ना भाऊजी इकडे.
इकडं अरे वा, आज तर लय खुश आहे मी.
हा ना, कसं वाटतंय बाबा?
हा चिठ्ठी द्यायल्यापासून मी ना नुसती वाटच पाहत होतो, कधी संधी भेटन कधी भेटन.
हा बाई गं भाऊजी.
हा मारू जात का?
हा हळू बर का भाऊजी.
हा हा. वा वा वा.
हो हळू ना भाऊजी, असं कोण
आवाज, हो आवाज ना काढू. इकडून कोणी भांडण चाललं ना तर आवाज येईन बरं का.
आवाज नाही येत तिथं मक्कात कोण येणार तर पडायला?
हो ना, चाल एक तर पावसा चालू झाला होता कामामध्ये.
हो एवढ्या याच्यात कोण येणार तरी?
हम्म.
हं?
बस बस बस.
कोण नाही येणार आता.
हम्म.
हा बरं, आवरा ना भाऊजी, आवरा पटकन पटकन आवरा बरं का तुम्ही जरा. लय टाइम लावता हो.
अहो थांबा ना थोडं, 2 मिनटं थांबा.
ऐ गं भाऊजी सोडा बाई.
थांबा ना.
हो कोणतरी येईन बाई.
अ, वहिनी थांबा हो.
हो तुम्ही कवा चेन द्यायचे आणि कवा काय नाही, काय चाललं तुमचं भाऊजी?
थांबा थांबा थांबा. ते उद्याच भेटून थांबा. हा हा
ऐ गं, बरं उद्या मला सोन्याची चेन आणा.
हा लगेच.
अयो अरे बापरे भाऊजी सोडा ना.
बस.
ऐ गं, अहो सोडा, हो बरं बाजूला भाऊजी. हं? मला तर असं लचंडा करायची म्हणलं का लय भीव वाटत. हो माणूस जीव धडधड करू राहिलाय का?
मग आता हिंमत होत नव्हती पण आज हिंमत केली ना.
हिंमत नाही आता, उद्या मला सोन्याची चेनच लागन.
हा ना, हा, तुम्हाला उद्या देईन ना हो पण तेच.
हा हा, सोन्याची चेन मला लागन म्हणजे लागनच. हा हा, एक तोळ्याची.
हं, चल चल मी जातो पहिले.
चला कोणी येईन बरं का. तुम्ही जा. अगं, आता कसं तरीच होऊ राहिलं. बरं झालं माझ्या नवरा नाही आला तेवढं. पण मग 1 लाखाची चेन देणार आहे, परत असल्या नसल्या पण मदत करीन, येत जात राहीन. पाहते आता ते आले काय.